आता अध्यक्ष म्हणून ही तुमची जबाबदारी आहे अध्यक्ष महोदय तुम्ही आमचे पालक आहात आम्ही प्रश्न विचारतो लक्षवेधी विचारतो महाराष्ट्र जनतेकरता विचारतो चार। कोणाची एवढी हिंमत होते की सत्ताधारी आमदाराचा घरचा पत्ता काढला जातो आणि म्हणून आपण आजच्या गृहराज्य हा जो शालार्थ आयडीचा विषय आहे आज जरी हा मुंबईचा विषय आला असला तरी असा शालार्थ फेक आयडीचा विषय आणि त्याच्या माध्यमातून खोटी भरती ही नागपूर मध्ये झाली आहे ही भंडाऱ्यात झाली आहे माझी शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की केवळ मुंबईचा विषय चर्चेला आलाय यापूर्वी एसआयटी नागपूर बद्दल स्थापन झालीय भंडाऱ्याबद्दल स्थापन झालीय हे तीनच जिल्ह्याचं बाहेर आलेलं आहे अध्यक्ष मोदय सर्व पक्षी आमदार इकडे उभे आहेत मंत्री मोदय माझी आपल्याला विनंती आहे डब्ल्यू मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस या सगळ्यांचं एकत्रित पथक बनवा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये कुठे कुठे शालार्थ आय डीच्या मार्फत जर अशी खोटी भरती झालीये का मला दोन अजून द्या अजून दोन प्रश्न अजून दोन अजून एक प्रश्न द्या मंत्री मोदी राज्यव्यापी आहे भाजपचे था। सन्माननीय आमदार आमच्या साहेबांनी सांगितलं की लक्षवेधी लागते म्हणून त्यांचा घराचा पत्ता शोधायला दोन लोक फिरतात अध्यक्ष मोदय ही अतिशय गंभीर बाब आहे शिक्षण मंत्री यावर केवळ कारवाई करून चालणार नाही आज सभागृहामध्ये गृहराज्यमंत्री उपस्थित आहेत माझी गृह राज्यमंत्र्यांना आपल्या मार्फत ही विनंती आहे की आजच्या आज याची चौकशी झाली पाहिजे विधानसभा सदस्यांच्या मागे लक्षवेधी लागते प्रश्न लागतात म्हणून जर कोणी धमकी देत असेल तर अध्यक्ष म्हणून ही तुमची जबाबदारी आहे अध्यक्ष मोदय तुम्ही आमचे पालक आहात आम्ही प्रश्न विचारतो लक्षवेधी विचारतो महाराष्ट्राच्या जनतेकरता विचारतो कोणाची एवढी हिंमत होते की सत्ताधारी आमदाराचा घरचा पत्ता काढला जातो आणि म्हणून आपण आजच्याच गृह राज्यमंत्र्यांना आदेश द्यावे अशी माझी आपल्याद्वारे विनंती सन्मान्य मंत्री महोदय सन्मान्य मंत्री महोदय सन्माननीय मंत्री महोदय आपण बोलात अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य महोदयांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत संतप्त भावना साहेबांनी पण जे काही मुद्दा ठेवलेला आहे त्याची चौकशी केली जाईल सभागृहाच्या माहिती करता विशिष्ट जिल्ह्यांकरता नाही तर संपूर्ण राज्यासाठी आय पी एस अधिकारी आय एस अधिकारी आणि आणखी या क्षेत्रातलं तज्ञ असं समिती गठीत करण्यात आलेली आहे संपूर्ण राज्याचे हे जे जे काही प्रकरण आहेत ही वस्तुस्थिती आहे हा काही एक भाग आगे आगे SID! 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 एस आय टी एस आय टी एस आय टी अधिकारी आय अधिकारी आणि त्यांच्या सोबत या क्षेत्रातला आणखी वरिष्ठ तज्ज्ञ यांचं एसआयटी गठीत करून त्या ठिकाणी चौकशी केली जाईल अध्यक्ष महोदय कोणालाही पाठीशी घालण्याचं बिलकुल कारण नाही फक्त जसं आता सांगण्यात आलं की उद्याला कोणाला संधी मिळू नये चौकशीतनं जर बाबी पुढे आलेल्या असल्या आणि ऑलरेडी चौकशी चालू आहे अध्यक्ष महोदय कोणाला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आणि